नमस्कार मित्रांनो, इंस्टा फॅमिली आणि यूट्यूब फॅमिली. तर मी निघालो होतो जंक्शनला मापा आणाय दरवाजाचे. तर या ठिकाणी सुकून चहाचे होनर म्हणजे प्रतीक भाऊ शिंदे. तर आज या ठिकाणी यांची भेट झाली आहे बघा. तर आपण भेट घेऊ त्यांची. त्यांची मित्रमंडळी काय आलेली आहेत.
त्याची एम्ब्रॉयडरी आलेली चॅनलमध्ये खूप.
नमस्ते प्रतीक भाऊ.
नमस्ते नमस्ते दादा, बरं आहे का?
एकदम मस्त. चालू होतं जंक्शनला, पण तुम्ही दिसले आणि तुमचे काही मित्रमंडळी दिसले.
हा हा
तर म्हटलं आता बरेच दिवसातून ब्लॉग चालू होतं करायचं ह्यांच्या बरं, तर काही वेळ म्हणजे योगच येत नव्हता. तर आज योग आला बघा तुमच्याशी बोलण्याचा बी. आणि सगळे मित्रमंडळी आहे, तर त्यांचे वडील आहेत बघा. हा का? तर आपण सगळे कुठून आले?
आम्ही पुण्यात.
बघा, पुण्याहून आले प्रतिभांसाठी. आता लई दिवसातून ब्लॉग काढतोय म्हटल्यावरती थोडंसं वाटणारच की काय.
नाही नाही, काय विषय, लय भारी माणूस आहे, स्वभाव एक नंबर आहे आणि ज्या काही गोष्टी आधीच्या झालेल्या असतात त्या सगळ्या सोडून परत एक नवीन स्टार्टअप आहे म्हणून दादांना सहकार्य राहू द्या, सपोर्ट करा. आणि आम्ही तर कायम सोबत आहेच. आमच्या फक्त शाखेच्या कामामुळे थोडं गुंतलोय मी इकडं, बाकी काहीच विषय नाही. बाकी कायम सोबत राहणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
हा हा परत एकदा घ्या हा.
परत एकदा.
<laughs> परत एकदा घ्या.
आमच्या दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि जेवढं होईल तेवढं प्रेम द्या, कारण एवढी आवड आहे माणसाला ह्या गोष्टीची, सोशल मीडियाची. पॅशनेट माणूस आहे. वेब सिरीज वगैरे आधी होते, तुम्हाला बऱ्यापैकी माहीत असेल नसेल, पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
आणि परत नव्याने वेब सिरीज चालू होणार आहे, धमाल लक्ष्या कमाल गंगू. ही परत पहिली जी वेब सिरीज होती तीच परत नव्याने चालू करणार आहे आणि त्यात थोडंसं प्रतीक भाऊ सुद्धा असणार आहेत बघा.
आता ही माझ्यासाठी सरप्राईज होता, मला माहित नव्हतं. आता कळते कॅमेरा चालू झाल्यावर. असणार 100% दादा शब्द.
आणि महत्वाचं म्हणजे आपण आपल्या दुकानाचं ओपनिंग करणार आहे आपण.
ओके.
तर हाय प्रतीक भाऊ शिंदे.
100%, 100%.
बरेच मंडळी असणार आहेत.
सगळे येतील.
हा.
आणि तुम्ही पण जेवढे बघताय तेवढ्यांनी 100% हजेरी लावा. आपला मराठी माणूस आहे, वाडावडी करण्यापेक्षा पुढे टाकला मराठी माणूस आहे. तुम्ही पण काहीतरी करा, तर तुम्हाला पण दादा सहकार्य 100% राहील आणि तुमचं कायमस्वरूपी प्रेम असंच राहू द्या माझ्यावर, दादावर आणि सगळ्यांवर.
चला, ठीक आहे.
काळजी घ्या.